नमस्कार. या गीता संथा वर्गात सर्वांचे मनापासून स्वागत करते. संजय उवाच. बघा हा, खुणा करून घेऊया. दृष्ट्वा, ध्रुवरती आघात म्हणजे ध्रुव खाली आघाताची आडवी रेघ. तू पांडवा नीकं, कच्या अनुस्वाराचा अ, अवरती अनुस्वार आणि व अर्धा अ. व्यूढन, अनुस्वाराचा हलंत न, हलंत म्हणजे पायमोडका. दुर्यो, दुवरती आघात. धनस, न वरती आघात, आघाताची आडवी रेघ. तदा आचार्य, चावरती आघात. मुप संगम्य, त्या ग वरती आघात म्हणजे आघाताची आडवी रेघ. राजा वचन मब्रवीत, म वरती आघात म्हणजे आघाताची आडवी रेघ, ब्रवीत. बघूया. संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानीकं म्हणा. दृष्ट्वा तु पांडवानीकं म्हणा. म्हणा. परत एकदा छान म्हणताय. कुणाचं तरी दृष्टवा येत आहे का? दृष्टवा, हा म्हणा एकदा. तू पांड, सुंदर. परत एकदा. व्यूढन दुर्योधनस्तदा. बघा त्या ढच्या अनुस्वाराचा हलंत न लिहून घेतलाय ना. व्यूढन दुर्योधनस्तदा म्हणा. बघा व्यूढन म्हणताना माझे ओठ मिटत नाहीयेत. हा, व्यूढन दुर्योधनस्तदा म्हणा.
छान म्हणा. आता त्या दू वरती आघात लिहून घेतलाय ना आपण, तर दुर्यो आपल्याला म्हणजे आपण जर पाहिलं असेल ना नीट, तर हे गुरुजी लोक जेव्हा ते मंत्र म्हणत असतात त्यावेळेला मान अशी हलवतात बघा. ती मान का हलली जाते, त्याच्यावर आघात असतो. हा, व्यूढन दुर्योधनस्तदा म्हणा. व्यूढन दुर्योधनस्तदा. सुंदर. परत एकदा म्हणा. पूर्ण ओळ बघा. दृष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढन दुर्योधनस्तदा म्हणा.
दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा.
छान. दृष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढन दुर्योधनस्तदा म्हणा.
दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा.
परत एकदा.
दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा.
छान. परत एकदा.
दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा.
आचार्यमुपसंगम्य.
आचार्यमुपसंगम्य.
आचार्यमुपसंगम्य
आचार्यमुपसंगम्य.
म्हणा.
आचार्यमुपसंगम्य.
आचार्यमुपसंगम्य म्हणा.
आचार्यमुपसंगम्य.
परत एकदा.
आचार्यमुपसंगम्य.
राजा वचनमब्रवीत.
राजा वचनमब्रवीत्.
वचनमब्रवीत.
वचनमब्रवीत्.
वचनमब्रवीत.
वचनमब्रवीत्.
राजा वचनमब्रवीत.
राजा वचनमब्रवीत्.
ब्रवीत. आवाज हलंत हा म्हणा.
वचनमब्रवीत्.
नाही नाही, राजा वचनमब्रवीत. परत हा, 1 2 3. राजा वचनमब्रवीत, राजा वचनमब्रवीत, राजा.
वचनमब्रवीत्.
सुंदर. आता पूर्ण ओळ बघा. आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत. म्हणा.
आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्.
सुंदर. म्हणा.
आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्.
आ म्हणा. यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत. आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत. म्हणा एकदा.
आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्.
कोणाचं तरी आधी होतंय आणि बाकीच्यांचं परत एकदा म्हणणार, सगळ्यांनी मिळून म्हणा. 1 2 3. आचार्यमुपसंगम्य राजा वचनम. आता पूर्ण श्लोक पहा. दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत. म्हणा.
दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्.
सुंदर. म्हणा आता 4 वेळा म्हणायचे. 1 2 3. वातु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्. दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्. दृष्ट्वा तु
पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्.
परत एकदा.
दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा। आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्।
आज आपण जे श्लोक शिकलो आहोत त्याचा अर्थ आपण जाणून घेऊया.
मग संजय उवाच, संजय उवाच, तो म्हणाला, त्याच्या प्रश्नादाखल संजय त्याला सांगायला लागला, दृष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यम उपसंगम्य राजा वचनम अब्रवीत. पांडवानीकम, अनेक या शब्दाचा अर्थ सेना असा, पांडवांची सेना दृष्ट्वा पाहून, त्वांत अव्यय असं त्याला म्हणतात, दृष्ट्वा, ती सेना पाहून काय झालं, व्यूढम दुर्योधन तदा, ती सेना चांगली व्यूढ आहे, म्हणजे छान व्यूह रचना करून ती उभी केलेली आहे, तयार आहे, रेडी टू आक्रमण, अशी ती सेना तयार आहे, सिद्ध सज्ज आहे असं पाहून दुर्योधन तदा, तदा म्हणजे then, त्यावेळी दुर्योधन काय करता झाला, आचार्यम उपसंगम्य, आचार्य म्हणजे द्रोणाचार्य. अनेक वेळा भीष्माचार्य असा शब्द प्रयोग केला जातो, भीष्मांना कुठेही महाभारतात आचार्य म्हटलेलं नाही, भीष्म पितामह आणि द्रोण आचार्य, त्यामुळे आचार्य म्हणजे द्रोणम, द्रोणाचार्य, त्यांच्या उपसंगम्य, त्यांच्या जवळ जाऊन. आता रथामध्ये लांब लांब हे दोघं आहेत, तर आपला रथ द्रोणाचार्यांच्या रथाजवळ देऊन उभा केला. या सगळ्या प्रक्रियेला उपसंगम्य, उप प्लस सम प्लस गम, गम म्हणजे जाणे, सम म्हणजे एकत्र जाणे, जवळ जाणे, उप याचा अर्थ अधिक निकट जाणे. म्हणजे त्या द्रोणाचार्यांच्या इथनं असा ओरडून सांगत नाही, ओ इकडे बघा, तो जवळ गेलाय त्यांच्या, का तर ते गुरु आहेत, गुरूंना मान दिला पाहिजे. त्यामुळे गुरूंच्या जवळ जाऊन दुर्योधन काय सांगतोय, राजा वचनम अब्रवीत. आता दुर्योधनाला राजा म्हणतात. राजाचे दोन प्रकार आहेत, एक सत्ताधारी किंवा जो ऑन पेपर राजा आहे, आणि एक जो खरा ऍक्टिव्ह राजा आहे, ज्याच्या हातात, ज्याच्या आज्ञेवर सगळं चाललंय तो राजा, आणि बाकी सही ठोका. धृतराष्ट्र हा सयाजीराव आहे आणि सगळी सत्ता दुर्योधनाच्या हातात आहे, म्हणून इथे त्याला राजा म्हणतात. राजा म्हणजे दुर्योधन अब्रवीत म्हणाला. म्हणजे आता संवादाची शृंखला कशी वाढत चालली बघा, चेन आहे. पहिला संवाद धृतराष्ट्र संजय, आताचा पुढचा संवाद हा दुर्योधन आणि द्रोणाचार्य यांचा सुरू होतो. आता गंमत काय झाली, इथे वेगळा उवाच त्यांनी घातला नाही, श्लोकातच येऊन गेलं ना, स्पष्टीकरण तिथेच झालं, सगळीकडे असं शक्य होतच असं नाही. म्हणून राजा वचनम अब्रवीत, इथे तो राजा दुर्योधन वचन बोलता झाला, त्यांच्याशी संवाद साधता झाला. हे तिथेच क्लिअर झाल्यामुळे इथे पुन्हा दुर्योधन उवाच येत नाही.